लोककल्याणासाठी केल्या जाणाऱ्या जनकल्याण महायागाचा प्रारंभ कणकवलीतील मुडेश्वर मैदान येथे ध्वजारोहण करून झाला. या ध्वजारोहण सोहळ्यानिमित्त स्वयंभू मंदिर येथून मुडेश्वर मैदानापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी चार वाजता महंत गरीबदासजी महाराज यांच्या शुभ हस्ते हा ध्वज फडकविण्यात आला. लोककल्याणासाठी केला जाणारा जनकल्याण महायागाचा प्रारंभ बिंदू म्हणजे ध्वजारोहण. या ध्वजारोहणाच्या निमित्ताने सोळा नोव्हेंबर रोजी सकाळी कणकवली येथील स्वयंभू मंदिर येथे ध्वजाची पूजा करून शोभायात्रेस प्रारंभ झाला. ही शोभायात्रा स्वयंभू मंदिर ते बाजारपेठ मार्गे महामार्गावरून मुडेश्वर मैदानपर्यंत काढण्यात आली. यावेळी भाजपचे कार्यकर्ते संदेश पारकर, संजय मालणकर, सर्व महंत आदी उपस्थित होते. त्यानंतर दुपारी चार वाजता मुडेश्वर मैदान येथे ध्वजाची विधिवत पूजा करून महंतांच्या हस्ते ध्वज फडकविण्यात आला. त्यानंतर साधू संतांनी प्रार्थना करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर, नगराध्यक्षा माधुरी गायकवाड, गरीबदासजी महाराज, महंत लक्ष्मणदास मौनी महाराज, महामंडलेश्वर महाराज, रामप्रियदासजी महाराज, अवयेशजी महाराज, श्री संतू बाबाजी, श्री भोलेनाथ, रामायणी महाराज, भाऊनाना शास्त्री, चेंबूर मठाचे पादुका मठाधिपती श्री दादा नलावडे, मोहन बुवा रामदासजी, श्री स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती श्री गावडे काका महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. परेश कांबळीसह संतोष हिवाळेकर, Kokan Now, Kankavli.